Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
चला माऊली चला.
उलट नका चालू कडे मागच्या ना धडकच्या.
चला हो आजी चला.
चला बसू नका.
इकडे इकडे इकडे. चला दर्शन. चला बाहेर, चला बाहेर बाहेर चला बस.
चला पटपट वर. चला चला.
हां, झालं एक पंधरा वीस मिनिट.
कार्तिक किंवा दिवाळीचा योगायोग साधून आलेल्या मान्यवरांमध्ये आपले परममित्र माऊलींचे परमप्रिय मौली भक्त बाजीराव शेठ कुराडे आपलंही देणगी कक्षाच्या वतीनं जाहीर स्वागत. अशा भाविकांनी देणगी कक्षाशी संपर्क करावा.
पाटील, आज एकादशी आहे. एकादशीच्या निमित्ताने किती भाविक आलेत आणि कसं दर्शनाचं काय नियोजन आहे देवस्थानचं?
आज या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या व रेडा समाधीने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये उत्पत्ती एकादशी म्हणजेच कार्तिक वद्य एकादशीच्या निमित्ताने आज सकाळपासून या ठिकाणी रेडा समाधीच्या दर्शनाच्या निमित्ताने आज जवळजवळ नाही म्हणलं तरी आत्तापर्यंत पन्नास एक भा भाविक या ठिकाणी रेडा समाधीच्या दर्शनाच्या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. आज सकाळपासून आजच्या एकादशीच्या कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे सकाळी जे परंपरेने या ठिकाणी गेले कित्येक वर्ष अन्नदान करतात त्यामध्ये सन्माननीय कैलासवासी रवींद्र सदाशिव पाटील कुऱ्हाडे, त्याचप्रमाणे सायंकाळचे अन्नदाते जे आहेत नेताजीदादा डोके, त्याचप्रमाणे राजेंद्र डोके, त्याचप्रमाणे प्रसन्नांना डोके, रवी शेठ डोके, आजी शेठ डोके, त्याचप्रमाणे गारगाव बोरबन येथील सन्माननीय रामचंद्र मारुती गाडेकर ते संध्याकाळचे अन्नदाते आणि उद्या बार्शीकर अन्नदातेसुद्धा हा डोके परिवार आणि गाडेकर परिवार आहे. या निमित्ताने गेले कित्येक वर्ष ही सर्व मंडळी अन्नदान करत असतात. आज सकाळी पहाटे पाच वाजता या अन्नदात्यांच्या हस्ते या ठिकाणी महाभिषेक व पूजा करण्यात आली आणि खऱ्या अर्थाने यात्रेला सुरुवात झाली. तुम्ही पाहता या ठिकाणी संपूर्ण दर्शन रांग आणि बाहेरच्या बाजूला महाद्वाराच्या बाहेर या ठिकाणी दर्शन रांग गेलेली आहे. जे भाविक आळंदी आणि पंढरपूरची वारी चुकतात चुकवतात त्यांना जाणं शक्य होत नाही, ते भाविक या ठिकाणी रेडा समाधीचं दर्शन घेऊन पुण्य प प पदरात घेतात आणि या निमित्ताने आत्तापर्यंत हजारो भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संध्याकाळी सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने, एकादशीच्या निमित्ताने सा दुपारी आज तीन वाजता या ठिकाणी श्री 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 एक हजार आठ महंत महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांचं आगमन रेडा समाधीच्या दर्शनाच्या निमित्ताने होणार आहे. तीन ते पाच या दरम्यानमध्ये त्यांचं सत्संग होणार आहे आणि संध्याकाळी सहा वाजता हरिपाठ आणि त्यानंतर सात वाजता हरिभक्तपरायण रावजी महाराज सहाने यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे.
यात्रेच्या निमित्ताने जे भाविक येतात त्यांची दर्शनाची कशी सोय केलेली आहे, आपल्याकडं कसं नियोजन आहे?
या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना आणि वारकऱ्यांना व्यवस्थित सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून विश्वस्त मंडळाने चांगल्या पद्धतीने प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत. आपण पाहताय उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला महाद्वारामध्ये जे आपला पोर्च आहे, आऊर जे आहे, त्या आऊरमध्ये या ठिकाणी आपण दर्शन रांगेची व्यवस्था केलेली आहे. परंतु गर्दीचा ओघ पाहता दर्शन रांग महाद्वाराच्या बाहेर गेलेली आहे आणि हे सर्व करत असताना व्यवस्थित वारकऱ्यांचं नियोजन व्हावं, रेडा समाधीचं दर्शन व्यवस्थित वारकऱ्यांना यात्रेकरूंना घेता यावं या दृष्टिकोनातून बाळासाहेब जाधव कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे विद्यार्थी, एन सी सी कॅडेट हे सर्व या ठिकाणी वारकऱ्यांच्या सेवेसाठी तत्पर आहेत. विश्वस्त मंडळ, संपूर्ण विश्वस्त मंडळ या ठिकाणी आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सर्व विश्व विश्वस्त मंडळाने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असो किंवा पार्किंगची व्यवस्था असो, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून केलेली आहे. फराळाच्या दृष्टिकोनातून आलेले सर्व वारकरी या ठिकाणी फराळ घेतल्यानंतर, प्रसाद घेतल्यानंतरच या ठिकाणाहून जात असतात. या निमित्ताने वारकऱ्यांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी देवस्थान ट्रस्टने प्रयत्न केलेले आहेत.